दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
महाराष्ट्र प्राणी रक्षण अधिनियम सुधारणा 1995ची संपूर्ण राज्यात आणि विशेषतः मालेगाव शहरात कडक अंमलबजावणी व्हावी यासाठी गोरक्षकांनी निवेदन दिलंय. हे निवेदन मुख्यमंत्री, पशुसंवर्धन मंत्री, महाराष्ट्र राज्य प्राणी कल्याण कायदा नियंत्रण समितीचे चेअरमन, अपर जिल्हाधिकारी मालेगाव, प्रांताधिकारी तसेच अपर police अधीक्षक मालेगाव यांना देण्यात आलंय. या निवेदनात गोवंश हत्येबाबत वाढते प्रकार, गोरक्षकांवर होणारे खोटे गुन्हे, बाजार समित्यांतील गैरव्यवहार आणि जर्सी नर वासरांच्या समस्येचा उल्लेख करण्यात आलाय. गोमातेला राज्यमातेचा दर्जा मिळाल्याने गोहत्या बंदी कायद्याचे उल्लंघन करणाऱ्यांना जन्मठेपेची शिक्षा व्हावी अशा प्रमुख मागण्या यामध्ये करण्यात आल्या आहेत.
मालेगाव शहरातील मानद प्राणी कल्याण अधिकारी विनोद काळू निकम आणि मनमाड येथील मानद प्राणी कल्याण अधिकारी सतीश भाऊ परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली आज श्री गोवंश रक्षा समिती गोशाळा, श्री गोशाळा पांजरापोळ संस्था मालेगाव आणि श्री शंकर दलपत सूर्यवंशी गोशाळा मुसे यांच्या माध्यमातून अप्पर जिल्हाधिकारी साहेब यांना माननीय मुख्यमंत्री महोदय आणि माननीय पशुसंवर्धन मंत्री यांना एक निवेदन सादर करत मालेगाव शहरातील सर्व गोशाळा आणि गोरक्षकांनी आपल्या निवेदनाच्या माध्यमातून एक महत्त्वाची मागणी केली आहे आणि त्या मागणीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात आणि विशेषतः मालेगाव शहरात जो महाराष्ट्र प्राणी रक्षण अधिनियम सुधारणा 1995 लागू केलेला आहे त्याची कडक अंमलबजावणी करण्याबाबत मागणी केली आहे. कारण आज मालेगाव शहरात आणि संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर गाय आणि गोवंशाची कत्तल केली जाते, त्यांची हत्या केली जाते आणि ते गोमांस विदेशामध्ये निर्यात केलं जाते. तर ह्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांची गळचेपी होते आणि कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून शेतकऱ्यांकडून गाय गोवंश खरेदी करून गोसायांच्या दलालांच्या माध्यमातून किंवा त्यांच्या हस्तकांच्या माध्यमातून असे गाय गोवंश शेतकऱ्याकडून खरेदी केले जातात आणि त्यांची कत्तल करून त्या पद्धतीने कायद्याचा विमोड केला जातो.
मानद प्राणी कल्याण अधिकारी विनोद काळू निकम मालेगाव यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी हे निवेदन दिले आहे. अनिकेत मशिदकर, दक्ष न्यूज, मालेगाव.